अनेकदा शेतकऱ्याला अनेक संकटाशी मात करावी लागते, तरी तो जोमाने शेती करत राहतो. परंतु याच शे शेतीतून जीवाचं रान करून तो शेतीमध्ये राबराब राबतो. सर्व सुरळीत असतानाही जर शेतीपर्यंत किंवा आपल्या शेतामध्ये शेतकरी व्यवस्थित पोहोचू शकत नसेल तर शेतकऱ्यांना शेती करणे कठीण जाते. असेच हे ढोरपगाव येथील शेतकऱ्यांसोबत होत आहे. कारण या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पावसाळ्यात होत असलेल्या पावसामुळे आणि पावसाने सिद्धगंगा नदीची पातळी वाढल्यामुळे अडचण येत आहे. या सिद्धगंगा नदीचा प्रवाह हा भालेगाव कुंभेफलकडे आहे. गोठण लगत पश्चिम आणि दक्षिणकडे गावातील शेतकऱ्यांची हजारो हेक्टर जमीन आहे आणि या शेती नदीच्या पलीकडून शेत असल्यामुळे नदीतून शेतात जाण्या येण्याकरिता शेतकरी आणि शेतमजुरांना जाण्याकरिता त्रास होत आहे. काही शेतकऱ्यांचे तर गुरेढोरे शेतात बांधलेली असतात. अशा शेतकऱ्यांना चारापाणी करणे देखील अवघड होत आहे. गाईचे म्हशीचे दूध शेतातून घरी आणण्याकरिता अडचण निर्माण होत आहे. ढोरपगाव ते टाकळी तलाव शेतरस्ता असलेल्या रस्त्याची देखील दुर्लभ परिस्थिती झालेली आहे. या रस्त्याने गावातील दोन तीन शेतमजूर महिलांचे पाय फ्रॅक्चर झाले होते. शेतरस्ता खराब तसेच नदीतून जाताना विंचू सापांची तसेच हिंसक जनावरांची देखील भीती वाढलेली आहे. मागील वर्षी असेच पावसाळ्यात नदीला पूर आल्याने विठ्ठल रामदास तायडे यांचा मुलगा गाय आणण्याकरता शेतात गेला असताना पाय सटकून रस्ता नसल्याने या बारा वर्षीय निष्पाप मुलाचा मुलाचा बळी गेला. तरी शेतात जाण्याकरिता चांगल्या रस्त्याची सुविधा करून देणे, त्याचप्रमाणे नदीलगत लहान लहान उड्डाणपुलाची मागणी गावकरी शेतकऱ्यांच्या वतीने होत आहे. तरी शासन व प्रशासनाने याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांचे होत असलेली हानी लक्षात घेऊन हे प्रश्न तात्काळ मार्गी लावावे, तसेच लवकरात लवकर नदीवर लहान लहान उड्डाणपुलाची मागणी ढोरपगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीने होत आहे. मोहम्मद फारुख, खामगाव.
शेतकऱ्यांना या दक्षिण आणि पश्चिम भागात शेतकऱ्यांना शेती करणं कठीण झालेलं आहे. इथून शेतकरी व्यवस्थित जाऊ शकत नाही आहे. आणि मागील वर्षी तुम्ही बघता असाच एक पूर आला होता आणि आमच्या गावचे जे विठ्ठल भाऊ तायडे त्यांचा एक लहान बाळ हा बारा वर्षाचा हा त्याच्या गायला चारा चारा टाकण्याकरिता गेला होता, परंतु पाय त्याचा सटकल्यामुळे हा या नदीमध्ये वाहून गेला आणि अशा एक निष्पाप बाळाचा इथं बळी गेलेला आहे. तरी या ढोरपगाव आणि ढोरपगावच्या पलीकडे असलेल्या शेतीमध्ये शेतकऱ्यांना शेती करणं फार कठीण झालेलं आहे. हे दुग्ध व्यावसायिक शेतकरी आहेत, यांना सकाळी गाय म्हशी पाहून जेव्हा हे आपल्या शेताकडे जातात किंवा शेतातून इकडे येतात त्यांना इथं विचू काट्याचा देखील सामना करावा लागतो. काही वेळा तर त्या ढोरांना उपाशी पोटी त्यांना तिथं त्या गाई ढोरं उपाशी तिथं मरत आहेत आणि दूध काढला काढताना देखील त्यांना अडचणी येत आहे. त्याचप्रमाणे हा जो गाड रस्ता आहे या गाड रस्त्याने देखील मोठ्या प्रमाणात असे हिंसक प्राणी या रस्त्याने येणं जाणं करतात, त्यामुळे या रस्त्याने जाताना देखील अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांना नांगरणी वखरणी करताना जे काही अवजार आहेत, सोबतच आपला जो माल काढणीस येतो तो माल परत आणताना त्यांना मोठ्या प्रमाणात इथं मोठ्या प्रमाणात इथं अडचणी येत आहेत. त्याचप्रमाणे जे काही महिला वर्ग, मजूर वर्ग आहेत त्यांना निंदनसाठी त्यांचा उदरनिर्वाह हा पूर्ण आपल्या मजुरीवर असतो आणि मजुरी करताना दोनशे रुपये कमवण्यासाठी त्यांना शेतात जाणं देखील मुश्किल झालेलं आहे, कारण की हा जो नदी प्रवाह याच्यातून त्या स्त्रियांना, मजूर बायांना इथं अजिबात जाता येत नाही. तरी या गोठण लगत हे सहा सात पॉईंट असे आहेत पश्चिम आणि दक्षिण भागाला, त्यामध्ये हजारो हेक्टर हे शेतकरी शेती करीत आहेत, परंतु इथं शेतामध्ये जाताना अडचण होत आहे. तरी आम्ही प्रशासनाला आणि शासनाला अशी विनंती करतो की तात्काळ त्यांनी आमचा हा इथं प्रश्न सोडवा आणि आमचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावावा. इथं आम्हाला पाहिजे अशा प्रकारे असे छोटे छोटे का होणार पण ते उड्डाण पूल आम्हाला इथं बांधून द्यावे अशी समस्त गावकऱ्यांच्या वतीने आम्ही प्रशासनाला आणि शासनाला विनंती करतो. त्याचप्रमाणे आज किंवा एक दोन दिवसात आम्ही तहसीलदारांना देखील निवेदन देणार आहे, कारण की या यामध्ये महिला मजूर जो वर्ग आहे यांना येता जाताना पाय घसरून दोन तीन आमच्या गावातील ज्या महिला आहेत त्यांना ॲडमिट करावं लागलं आहे, त्यांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि येता जाताना साप, विंचू यांचं देखील तिथं स्पर्शदंश झालेला आहे, त्यामुळे देखील बऱ्याच स्त्रियांना इथं दवाखान्यात ॲडमिट झाल्या होत्या. तरी शासनाला आणि प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी तात्काळ आमचे हे सहा सात पॉईंट आहेत त्यांनी त्वरित हे इथं आम्हाला उड्डाणपूल किंवा इथं रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. हे बघू शकता, हे शेतकरी बंधू आहेत, यांना दूध आणण्यासाठी सकाळपासून हे या नदीच्या काठावर उभे होते. त्याचप्रमाणे शेतकरी आहेत त्यांना खत टाकण्यासाठी जाणं जाणं होतं, परंतु ते या नदीच्या मुळे आपल्या शेतामध्ये जाऊ शकत नाही आहे. तरी तात्काळ या जे प्रश्न आहेत, आमचे प्रश्न शेतकरी बंधूंचे जे प्रश्न आहेत हे आमचे प्रश्न लवकरात लवकर विचार घ्यावे आणि लवकरात लवकर आमचे हे प्रश्न मार्गी मार्गी लावावे.
हे आमच्या गावचे नागरिक विठ्ठल तायडे. गेल्या माग मागच्या वर्षी अशाच पावसामुळे नदीला पाणी आलं, धरणाचा ओव्हरफ्लो निघाला आणि यांच्या मुलाचा पाय घसरून तो पाण्यामध्ये वाहून गेला. अत्यंत प्रेमळ असा मुलगा होता, सांगताना डोळे पाणा होता, खूप जिव्हाळ्याचा मुलगा होता. पण दुर्दैवा, काळाच्या दुर्दैवानं आणि शासनाच्या दुर्लक्षपणामुळे त्याच यांच्या मुलाचा जीव गेला. शासनाला ही नम्र विनंती आहे की पूल अत्यावश्यक आहे. गाव पण जवळ आहे, गावाला लगतच नदी आहे, लहान बाळ येतात तिथं, बाकीचे मुली शेतात कामाला जातात, ज्यांच्याकडे बैलगाड्याची व्यवस्था नाही आहे त्यांना सर्वांना डोक्यावरती शेतातला माल, कापूस झाला, उडीद मूग, काही खत न्यायचं असलं तर ते सर्व स्वतःच्या डोक्यावर न्यावं लागते. याच्यामध्ये काही महिला वर्ग आहेत, त्यांचा पाय घसरून त्या पडल्या आहेत, त्यांच्या कोणाच्या कमरेत गॅप, कोणाच्या पाय फ्रॅक्चर, कोणाला.
आम्ही कर्ज काढून हे करून गाया वगैरे घेतल्या आहेत आणि दुधाला दर नाही. सरकार म्हणते अनुदान देतो, आणखी अनुदान जमा झालेलं नाही आहे. त्यात आमचे हे गावाचे हे क्षेत्र असते, हे नदीला पूर असते, सापं इचुकाटे बिबट्या याची संघर्ष करून आम्ही दूध शेतातून आणतो. आमचे लय हाल होत आहे, तरी आम्हाला सरकारने पूल द्यावा आणि दुधाचे दर वाढावे ही सरकारला विनंती.